नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Kishor Damedhar आज आपल्यासाठी घेऊन आलो व्हिडिओ संत्रा झाडाचा, जिथे की माल तयार आहे. आज मेची एक सोळा तारीख आहे. तुम्ही बघू शकता माल एकदम मस्त तयार आहे, कडक माल आहे, पिवळा माल आहे. तर ह्या दिवसामध्ये असा माल तयार झाला आहे. ही एक तुमच्यासाठी अशी नवीनच बाग असेल. हा आंबेबार नाही, हत्तीबार नाही, अडकणेबार म्हणतात तिकडे. हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतो. तर या हा विक्रीसाठी तयार आहे. ज्याला कोणाला हा बाग पाहिजे असेल त्यांनी संपर्क साधावा. सगळं भरपूर माल लागलेला आहे, साईज पण चांगली झालेली आहे. तर आता ह्या मालाचे चांगले भाव मिळू शकतात. म्हणजे सध्या मार्केटमध्ये संत्रा हा कमी झालेला आहे, भरपूर संपलेलाच आहे, कमी काय. हे बघा, लांबपर्यंत बघू शकता तुम्ही. खूप सुंदर असे नियोजन केले आहे शेतकऱ्यांनी. साईजसाठी पाण्याची मेहनत खूप चांगली घेतली, न्यूट्रिशन मॅनेजमेंटची, तेव्हा कुठं हा एवढ्या टेम्परेचरमध्ये हा बाग असा टिकलेला आहे. हे बघा, साईज खूप मस्त झालेली आहे, कलर एकदम भारी घेतलेला आहे. माल थोडा मापात असल्यामुळं बांधायची गरज नाही पडली याला, एकही झाड बांधलेलं नाही आहे. अशा पद्धतीने ज्यांना कोणाला असा माल एखाद्या वेळेस फुलं लागले असेल सप्टेंबर महिन्यामध्ये, तर त्यांनी अशा पद्धतीने ह्या दिवसामध्ये माल आणू शकतो आपण विक्रीला आणि चांगल्या रेटनी पैसे करू शकतो. काय मार्केट आपल्या हातात नाही, पण कुठल्या वेळेत आपला माल आला पाहिजे मार्केटला हे थोडं आपल्या हातात आहे, ते आपण करू शकतो. चांगल्या प्रतीचा चांगल्या दर्जाचा माल काढण्यासाठी त्याचं नियोजन एकदम परफेक्ट करावं लागते. अशा पद्धतीने जर आपण त्याचं नियोजन केलं तर संत्र्यामध्ये एक चांगलं उत्पन्न आपण घेऊ शकतो, जे की ह्या वर्षी सध्या शेतकरी मालाला म्हणजे संत्र्याला वैतागले होते. फेब्रुवारी आणि मार्च महिना हा खूप कठीण गेला शेतकऱ्यांसाठी सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळं.
पण आता मार्केटमध्ये सध्या भारताच्या लोकल मार्केटमध्येच डिमांड चांगली असल्यामुळं ह्याचा चांगला बाजारभाव मिळणार याला. सध्या बाहेरच्या बाजारपेठेमध्ये आपला आयात शुल्कामुळं माल जात नाही आहे, पण भारताच्या मार्केटमध्येच कमी पडला माल, त्याच्यामुळं आता याला चांगला बाजार मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, सांगा साईज कशी वाटली, फळांची क्वालिटी, फळांचा टायमिंग कसा वाटला. असं जर नियोजन करायचं असेल तर माझे संपर्क साधावा. आपण खूप उत्तम बाग तयार करू. धन्यवाद.